एक. मेष रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात मेष राशींच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा असेल. व्यवसायाच्या दृष्टीने शुभ काळ. तुमच्यासाठी गोष्टी चांगल्या होत आहेत. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या जवळ येत आहात. तुम्ही आनंदी असाल. आठवड्याच्या सुरुवातीला जमीन, घर आणि वाहन खरेदी करण्याची दाट शक्यता आहे. मध्यभागी काही उत्सव शक्य आहे. तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल आणि वाचन आणि लेखनात वेळ घालवावा लागेल. शेवटी तुम्ही तुमच्या शत्रूंवर वर्चस्व गाजवाल. तुम्हाला ज्ञान आणि सद्गुण मिळतील. तुम्हाला वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद मिळतील. तुमच्याजवळ लाल वस्तू ठेवणे तुमच्यासाठी शुभ राहील. दोन. वृषभ रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात बऱ्याच काळानंतर खूप चांगला काळ सुरू होईल. तुमची प्रतिष्ठा राहील. तुमची ऊर्जेची पातळी थोडी कमी असेल, परंतु आरोग्य खूप चांगले आहे. व्यवसाय खूप चांगला आहे. तुम्ही सरकारी यंत्रणेशी समन्वयात आहात. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या नोकरीत प्रगती कराल. तुमचे शौर्य फळ देईल. तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. मध्यभागी जमीन, घर आणि वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे, परंतु भांडणाचे जग देखील निर्माण होईल. शेवटी मुलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. प्रेमात भांडणे टाळा. विश्रांती घ्या. भावनांवर नियंत्रण ठेवा. तीन. मिथुन रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात आरोग्य थोडे मध्यम आहे, पण तुम्ही शुभतेचे प्रतीक राहता. जोडीदाराशी जवळीक, नोकरी, प्रेम, मुले आणि व्यवसाय सर्व काही खूप चांगले आहे. आठवड्याच्या सुरुवातीला पैसे येतील. फक्त जास्त बोलू नका आणि गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. मध्यभागी तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. धैर्याचा फायदा होईल. शेवटी जमीन, घर आणि वाहन खरेदी करण्याची दाट शक्यता आहे. लाल रंगाच्या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. चार. कर्क रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात खर्चाचा थोडा जास्त ताण आहे, पण तो शुभ कामांवर खर्च होईल. प्रेम आणि मुले तुमच्यासोबत असतील. व्यवसाय खूप चांगला आहे. सर्व गोष्टी खूप चांगल्या आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही नायक नायिकेसारखे चमकताना दिसता. तुम्ही आकर्षणाचे केंद्र राहाल. आरोग्य सुधारेल. मध्यभागी पैसे येतील. प्रियजनांच्या संख्येत वाढ होईल. शेवटी व्यवसायात यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमच्याजवळ लाल वस्तू ठेवणे तुमच्यासाठी शुभ आहे. श्रोतेहो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. पाच. सिंह रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात आरोग्य चांगले आहे. प्रेम आणि मुले चांगली आहेत. व्यवसाय खूप चांगला आहे. राजकीय फायदे, सरकारी व्यवस्थेतून मिळणारे फायदे. आठवड्याच्या सुरुवातीला जास्त खर्च मनाला त्रास देईल. अज्ञात भीती तुम्हाला त्रास देईल. मध्येच ऊर्जेची पातळी थोडी कमी होईल. चिंता आणि अस्वस्थता संभवते. शेवट चांगला होईल. पैसे येतील. कुटुंबात वाढ होईल. हिरव्या वस्तू दान करणे शुभ राहील.
सहा. कन्या रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात कन्या राशीची परिस्थिती खूप चांगली आहे. प्रेम विवाहाकडे वाटचाल करत आहे. विवाहित जीवनात काही संघर्ष शक्य आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. जुन्या स्रोतांमधूनही पैसे येतील. प्रवासाची शक्यता आहे. मध्येच जास्त खर्च मनाला त्रास देईल. डोकेदुखी आणि डोळे दुखण्याची शक्यता आहे. तुमचा शेवट खूप चांगला असेल. उत्साही आणि तेजस्वी राहाल. शनिदेवाला नमस्कार करणे तुमच्यासाठी शुभ राहील. सात. तूळ रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात तूळ राशीचे लोक खूप आनंदी जीवन जगत आहेत. आरोग्य चांगले आहे. प्रेम आणि मुले चांगली आहेत. व्यवसाय खूप चांगला आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत किंवा प्रियकर प्रेयसीसोबत खूप चांगले जीवन जगणार आहात. शत्रूंवर वर्चस्व अबाधित आहे. आठवड्याच्या सुरुवातीला न्यायालयात विजय, राजकीय लाभ. मध्यभागी आर्थिक स्थिती मजबूत असेल. प्रवासाची शक्यता असेल. शेवट थोडा चिंताजनक असेल. संसारात भांडणे निर्माण होतील. मन थोडे अस्वस्थ असेल. शनिदेवाची प्रार्थना करणे तुमच्यासाठी शुभ राहील. आठ. वृश्चिक रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात सरकारी व्यवस्थेतून फायदा होणार. सरकारी नोकरीत खूप चांगली परिस्थिती. जोडीदार काम करत असेल किंवा अशी काही योजना आखली जाईल. प्रेम, मुले आणि व्यवसाय खूप चांगले आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला नशीब तुमच्या बाजूने असेल. तुम्ही उपजीविकेत प्रगती कराल. कामातील अडथळे दूर होतील. मध्यभागी कोर्टात जाणे टाळा. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी शेवट खूप चांगला आहे. प्रवास आणि शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. हिरव्या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. नऊ. धनुरास. जूनच्या पहिल्या आठवड्यात आरोग्य चांगले आहे. प्रेम, मुले चांगली आहेत. व्यवसाय चांगली आहे. नोकरीची परिस्थिती चांगली आहे. तुमचे वर्चस्व आणि शुभता प्रत्येक दृष्टिकोनातून अबाधित आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला दुखापत होऊ शकते. तुम्ही काही अडचणीत येऊ शकता. सावधगिरी बाळगा आणि त्यावर मात करा. मध्य सामान्य राहील. तुम्ही चांगल्या दिवसांकडे वाटचाल कराल. नशीब तुम्हाला अनुकूल वाटेल. तुम्ही तुमच्या नोकरीत प्रगती कराल. शेवट व्यवसायात यश मिळवून देईल. खूप चांगला वेळ. हिरव्या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. दहा. मकर रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात आरोग्य चांगले आहे. प्रेम आणि मुले चांगली आहेत. व्यवसाय चांगला आहे. शुभ वेळ. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा सहवास मिळेल. नोकरीची परिस्थिती चांगली असेल. मध्य वाईट दिसेल. तुम्हाला दुखापत होऊ शकते. तुम्ही काही अडचणीत येऊ शकता. शेवट पुन्हा सामान्य राहील. नशीब तुम्हाला अनुकूल राहील. कामातील अडथळे दूर होतील. लाल वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. अकरा. कुंभ रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात आरोग्य थोडे मध्यम राहील. प्रेम आणि मुलांची परिस्थिती चांगली राहील. तुमचा व्यवसायही चांगला राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे शत्रूवर नियंत्रण राहील. कामातील अडथळे संपतील. मध्यभागी तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यावर आणि स्वतःच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करा.
नोकरीत कोणताही धोका पत्करू नका. शेवट वाईट दिसतो. तुम्हाला दुखापत होऊ शकते. आठवडा थोडा त्रासदायक असेल. लाल रंगाच्या वस्तू दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. बारा. मीन रास. जूनच्या पहिल्या आठवड्यात फक्त तुमच्या हृदयाची थोडी काळजी घ्या. कोणत्याही समस्येचा सामना करावा लागणार नाही. आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले आहे. व्यवसाय चांगला आहे. आठवड्याच्या सुरुवातीला वाचन आणि लेखनासाठी खूप चांगला वेळ आहे. कवी, लेखक आणि चित्रपट निर्मात्यांसाठी खूप चांगला वेळ आहे. प्रेम आणि मुलांसाठी खूप चांगला वेळ आहे. मध्यभागी आरोग्यावर परिणाम होईल. थोडी चिडचिड होईल. शेवटी तुम्ही आनंदी व्हाल. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.